आजपासून राज्यात लागू पीक विम्याचा मोठा निर्णय राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. प्रधानमंत्री पीक विमा योजना, फसल विमा करावो सुरक्षा कवच पावो, रब्बी सन 2024 आणि 25साठी लागू. महाराष्ट्रात अतिवृष्टी, अवकाळी पाऊस व दुष्काळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. पीक विमा योजना अशा परिस्थितीत शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरलेली आहे. आता योजनेच्या प्रमुख बाबी पाहूया. विमा पात्र शेतकरी, कर्जदार, बिगर कर्जदार, भाडेपट्टीवर शेतकरी करणारे इतर सर्व शेतकरी, कर्जदार शेतकरी. प्रधानमंत्री पीक विमा योजना कर्जदार व बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी ऐच्छिक आहे. तथापि ज्या कर्जदार शेतकऱ्यांना आपल्या अधिसूचित पिकांचा विमा करावयाचा नसेल त्यांनी योजनेत सहभागी अंतिम दिनांकाच्या 7 दिवस आधी अनिवार्य संबंधित बँक शाखेत विहित नमुन्यातील घोषणापत्र भरून देणं आवश्यक आहे. अन्यथा त्यांच्या अधिसूचित पिकांचा विमा संबंधित बँकेमार्फत करण्यात येईल. आता बिगर कर्जदार शेतकरी ऐच्छिक. बिगर कर्जदार शेतकऱ्यांनी विहित नमुन्यातील विमा प्रस्ताव पत्रक पूर्णतः भरून सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, पेरणी घोषणापत्र व विमा हप्त्याची रक्कम आपले बँक खाते असलेल्या बँक शाखेत विमा मध्यस्थाद्वारे CSC केंद्रात संकेतस्थळावर अंतिम मुदतपूर्वी जमा करावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता कुळाने अगर भाडेपट्टी कराराने शेती करणाऱ्या शेतकऱ्याने विमा करतेवेळी नोंदणीकृत केलेल्या भाडेपट्टी करार अपलोड करणं या ठिकाणी बंधनकारक असल्याचं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन अपडेट आपण सविस्तर पाहूया. शेतकऱ्यांसाठी पीक विमा हप्ता फक्त 1 रुपया प्रति अर्ज आहे. विमा संरक्षित बाबी. योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार अर्जदार शेतकऱ्याने स्थानिक नैसर्गिक आपत्ती, गारपीट, भूस्खलन, विमा संरक्षित क्षेत्र जमलय झाल्यास ढगफुटी, वीज कोसळल्यामुळे लागणारी नैसर्गिक आग व काढणी पश्चात नुकसान भरपाई, गारपीट, चक्रीवादळ, चक्रीवादळामुळे आलेला पाऊस व बिगर मोसमी पाऊस या बाबी अंतर्गत सुकवणीसाठी शेतात पसरवून ठेवलेल्या अधिसूचित पिकांचे काढणीनंतर 14 दिवसापर्यंत झालेल्या नुकसानाची पूर्वसूचना नुकसानीच्या 72 तासाच्या आत कृषी रक्षक संकेतस्थळ सहाय्यता क्रमांक संबंधित बँक, कृषी विभाग यांना द्यावी. सदरची जोखीम केवळ अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांना लागू राहील. या योजनेअंतर्गत अधिसूचित क्षेत्रात पीक कापणी प्रयोगाद्वारे निश्चित होणारे पिकांचे सरासरी उत्पादनाची उमरठा उत्पादनाशी तुलना करून येणाऱ्या घटीनुसार व योजनेच्या मार्गदर्शक सूचनेच्या अधीन राहून अधिसूचित क्षेत्रात नुकसान भरपाई या ठिकाणी निश्चित केली जाते. तर बँक, CSC केंद्र व विमा मध्यस्थाद्वारे विमा प्रस्ताव सादर करण्याची अंतिम तारीख ज्वारी या ठिकाणी रब्बी ज्वारी बागायत व जिरायत 30 नोव्हेंबर 2024, गहू बागायत, हरभरा रब्बी कांदा 15 डिसेंबर 2024 आणि उन्हाळी भात, उन्हाळी भुईमुग 31 मार्च 2025 पर्यंत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता त्वरा करा, बँक शाखा, CSC केंद्रामध्ये शेवटच्या दिवशी होणारी गर्दी टाळण्यासाठी आपल्या पिकांचा विमा अंतिम मुदतीच्या आधीच होईल याची सर्व राज्यातील शेतकऱ्यांनी खात्री करून घ्यावं असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर योजनेच्या अधिक माहितीसाठी योजनेचे परिपत्रक व महाराष्ट्र शासनाची अधिसूचना वाचावी. ती www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे अथवा जिल्हा किंवा तालुका विमा कंपनी प्रतिनिधीशी संपर्क साधावा असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. योजनेच्या सर्व अटी व मार्गदर्शक सूचना लागू. अधिसूचित पिके, अधिसूचित महसूल मंडळाची यादी व महाराष्ट्र शासनाची अधिसूचना नजदीकच्या बँक शाखेत, सहकारी पतसंस्था यांच्याकडे उपलब्ध असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.